झाड आहे ती.
बर.
हां.
मार्केटला निर्णय जरूर घेतला, पण ह्याच्या अगोदर तुम्हाला जागेवरचे काय अनुभव आलेत का खराब?
आलेत की मी माझ्याकडे एक 4-5 वर्ष बाग होती पूर्वी.
बर.
आणि मग आता मी नवीन लागवड केली आणि पहिलाच भार आहे.
बर.
एक वर्ष गॅप होता माझा.
बर.
हां, पण व्यापाऱ्यांचा अनुभव आलेत भरपूर.
बर.
पावसाच आला, अमकच झालं, दर रेटच पडलेत, गाड्याच बंद आहेत त्या, असं प्रकार अनेक होते ते.
हा. हा.
आता तुमचा व्हिडिओ बघितल्यापासून आम्हाला आनंद वाटला. ह्याला आपण मार्केटला न्यायला बरं आहे.
हा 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 हा.
हां. आणि सरासरी बघितली तुमचं रोज निलावाचं डायरेक्ट पण प्रक्षेपण बघतो आम्ही, पण चांगलं वाटतंय.
बरोबर आहे.
हां, आणि तरी पण मी एक दिवशी जाऊन येणार आहे इंदापूरला.
नक्की इंदापूरला जाऊन या, एकदा पुण्याला या.
हां.
तुम्हाला जर इंदापूर योग्य असेल, आता तुम्हाला मी सांगितलं ना, महाराष्ट्रामध्ये कुठंच रेट मिळणार नाही टॉप मालाला, ते पुण्यात मिळतात. पण जे मीडियम माल असतील, साधारणतः टॉप मालाचं प्रमाण 100% साधारणतः एक 10-12% टॉप समजा, पण 80-90% माल आहेत की जे महाराष्ट्रात सगळीकडे रेट समान असताना आपल्या दुकानावर कसे जास्त मिळतील ह्यासाठी आपला ग्राहक वर्ग त्यात सज्ज आहे. पण जर तुम्हाला तो माल सुपर क्वालिटीचा असेल तर मी सांगेल पुण्याला घेऊन या. पण जर तुमचा सर्वसाधारणमध्ये लेवलवर असेल, 80-90% असेल, तर तुम्ही इंदापूरला घेऊन जाऊ शकता.
पुण्याला. हां.
याही
आता माझा माल 100 ते 250 या दरम्यानच आहे.
मग ठीक आहे, मग सर्वसाधारण मीडियम मध्ये माल आहे आणि बऱ्यापैकी तुम्हाला जर इंदापूरला न्याय भेटत असेल तर इतक्या गर्दीत पुण्याकडे येऊ नका.
हां. हां. मला पुण्याला पण सोय आहे आणि इंदापूरला पण आहे, पण इंदापूर जवळ आहे, स्पेशल गाडी करून इंदापूरला नेता येईल.
काही अडचण नाही. तुमचं गाव कुठलं म्हणले?
बांबुर्डी,
बांबुर्डे, तालुका कुठला आहे त्याला?
माळशिरस तालुका.
अच्छा, बांबुर्डे माळशिरस.
आधी तुमच्या आमच्या इथले नाही का खडूचे शेतकरी, त्यांची पण आम्ही ऐकली ना मुलाखत.
हो हो, तात्या साहेबांची.
आमच्या जवळच आहेत ते.
बर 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 बर.
हा.
अच्छा. नाही, आता एक लक्षात घ्या, ही वादळ पेटलेलं आहे, आता लोक जागी व्हायला लागली आहेत. आतापर्यंत आपण फसत होतो आणि मी म्हणत नाही की याच्यामध्ये सगळेच खराब आहेत.
हो हो, बरोबर आहे. होय.
जागेवरचा जो चांगला व्यापारी असेल त्याला नक्कीच द्या, किंवा तुमच्या शेजारी अनेक मार्केट आहेत, त्या मार्केटचा अभ्यास करा, मग आमच्याकडे या.
होय की. हां. हो हो, बरोबर आहे.
हेही मी सगळ्यांना सांगतो.
नाही नाही, आम्ही तर येणार, मार्केटला येणार, पण आमची एक 100% खात्री झाली की आपण आपल्याला माल KD चौधरींकडे द्यायचा, असं आम्ही ठरवून टाकलंय आता.
<laughs> आता हे <clears throat> ही खात्री तुम्ही फोनवर म्हणजे युट्यूब चॅनलवरच कशी काय पक्की केली?
हा, आता काय युट्यूब चॅनलवर पक्की करायला काय, प्रत्यक्ष उघडच आहे की काय तुमचं काय व्हिडिओ खोटं काढलेत का तुम्ही?
<laughs>
<laughs> असं आहे ना.
हा,
हा,
बरोबर आहे.
हा,
याच्यामध्ये एक लक्षात घ्या की आज तागायत आता मी तुमच्या आजूबाजूला येऊन गेलो बऱ्याचशा गावांनी, आता त्या दिवशी बंडी शेगावला येऊन गेलो होतो.
हा,
पण हे सगळं होत असताना शेतकऱ्याची एक आत्मीयता आता आपल्याबद्दल चांगली ज्यावेळेस युट्यूब बद्दल होते त्यावेळेस त्यातनं एक निश्चित हे दिसतंय की जे आपण फसवत होतो, कमीत कमी आपण जागेवर त्यांना फसणार नाही,
हा, हं. हो हो, बरोबर आहे ना.
किंवा मार्केटला नेलं तरी आपले एक विश्वास राहणार की बाबा. आणि तात्यासाहेबांचा एक ऑडिओ क्लिप आम्ही प्रसारित केली, त्यांनी मला सांगितलं होतं, शेठ तुम्ही सांगितल्यामुळं माझा एक विश्वास झाला की माझं 15 ते 20 लाख रुपयाचं उत्पादन, 15 ते 20 लाख रुपयाचं उत्पादन कमीत कमी मी मिळू शकतो. आणि त्यांनी ज्यावेळेस मला ते सगळं पाठवलं, सगळं फायनल झाल्याच्या नंतर 19,54,000 रुपयाचं त्यांचं उत्पादन झालं. म्हणजे युट्यूब चॅनलमुळे तुम्ही आकडेमोड सुद्धा तिथल्या तिथं घरी घर बसल्या करू शकताय.
काय झालं माहित आहे का, तुमच्या युट्यूब चॅनल मुळे काय झालं, व्यापारी आमच्या संग बोलायला आता तयार राहायला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला कळतंय या आता कसा मला मागावा काय व्हावा, एवढा शेतकऱ्यांचा फायदा झालाय.
हा. हा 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 हा.
हा, विचार करूनच मागायला लागला तो आता बऱ्यापैकी, नाहीतर 100% फसवणूकच होती हो.
हा हा हा. हा हा.
हा, आता आम्ही लाईक त्यांना स्पष्ट सांगतोय ना, आमचा माल मार्केटला न्यायचा आहे बाबा, बघू आम्हाला मार्केटला नेऊ दे, बघू दे आम्हाला कसा रेट बघतोय बसतोय बघू, आणि मग तुम्हाला द्यायचं ठरवू, द्यायचं का नाही ठरवू, असं बोलता येतंय ना.
हा हा. हा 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 हा. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
हम्म, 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 हम्म. नाही, कसं आहे की हे सगळं चित्र पालटायला एक दिवसात पालटलेलं नाही. आज विश्वासाचं जे वातावरण तुमचं आमच्याबद्दलचं तयार झालं की एक आपल्याला अपेक्षा झाली की बाबा आपण मार्केटला गेलो तरी फसत नाही आणि जागेवर देताना बी फसणार नाही, ह्या लेवलचं तुम्ही एक चित्र तयार केलं डोक्यामध्ये.
होय. हो हो हो.
आणि हे चित्र हे एका दिवसात नाही केलेलं. तुम्ही आता 2 महिने कमीत कमी माझा दररोज युट्यूब चॅनल पाहत असाल.
हो हो, रोज पाहतोय ना.
हा. आणि हे कुठल्या पुस्तकात आपल्याला लिहून मिळणार नाही की असं केल्याने असं होतंय. पण शेतकरी शेतकऱ्यात ज्यावेळेस बोलतो त्यावेळेस खरी त्याची प्रचिती येते.
अहो, मोबाईल हातात घेतला का पहिल्यांदा K. D. चौधरींचा युट्यूब बघावं लागतंय आम्हाला, आणि आम्हाला आवड लागली ना त्याची बघायची.
<laughs>
<laughs> आपण शेतकरी आहे म्हणले आपण दुसरं काय बघा, आपल्याला पहिली गरज त्याची आहे हो बघायची.
खरी गरज आहे, खरी खरी.
हा, आज कसं मार्केट आहे, आज कसा माल विकला, आपला माल किती दिवसांनी येणार आहे, पुढे रेट कसे राहतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी ओपन बोलून दाखवल्यात हो साहेब.
हा हा हा. हा हा. हो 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 हो.
हा, नाहीतर मग व्यापारी जर म्हणले अहो 4 दिवसात रेट पडणार आहे, तर आम्ही देणारच घेऊ माल.
आणि नक्कीच.
तुम्ही सांगता ना आपल्या मार्केटमध्ये दिवाळीपर्यंत माल येणार नाही, रेट पडणार नाहीत, आणि या सगळ्या गोष्टी आम्हाला जागृती निर्माण झाली हो त्याच्यामुळे.
हो हो हो. हो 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 हो. नाही.
त्यामुळे आम्ही गडबड करत नाही.
हा
आणि मार्केटला जाता 50 कॅरेट बसते एका छोटी गाडी आणली तर.
हा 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 हा.
मग आता एकदा काय करायचं, छोटी गाडी करून एक 50 कॅरेट आणायचेत मार्केटला, त्याची सरासरी काढून बघू व्यापारी कसे मागतेत आणि आपल्याला मार्केटमध्ये किती पैसे होते.
हा हा हा. हा. मी तुम्हाला तेच जे संदेश दिलेला आहे ना की तुम्ही साधारणतः 50 कॅरेट आपल्याला 1-2 लाईनीचे काढा आणि त्याच्यामध्ये हे समजून घ्या की आपल्याला जागेवर देत असताना आपण फसतोय की मार्केटला फसतोय.
हा. हम्म. हा हा,
दोन्हीकडे पहा. जर मार्केटला फसत असेल आणि जागेवर फायदा होत असेल, बिलकुल मार्केटला येऊ नका,
बरोबर आहे ना.
तुम्ही जागेवर द्या.
नाही नाही, मी तुम्हाला माल माझा विकल्यानंतर मी फोन करणार आहे एकदा. मला तुम्ही थोडं बोला माझ्यासोबत.
<laughs> नक्की, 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 नक्की.
हा हा, मी आता ज्यावेळेस माल देणार आहे ना मी, त्यावेळेस मी तुमच्याशी बोलणार आहे.
हा हा.
100%. मी मार्केटला देऊ द्या नाही तर व्यापाऱ्याला देऊ द्या. आणि मार्केटला तर आणणारच आहे मी 50 कॅरेट.
कुठेही द्या.
पण
हा, 50 कॅरेट तर खात्री करा तुम्ही. आणि पण 50 कॅरेट खात्री करताना काय करा, आता हे बघा, एक लक्षात घ्या, मी 8, 10, 15 दिवस झाले हेच वाक्य सतत बोलून तुमच्या डोक्यात बसलं आता, की आपल्याला जागेवर द्यायचा ना द्या, पण त्यातले आपण मालक आहे ना, आपण मालक असताना दोन लाईनी खात्री करायला अडचण काय 50 कॅरेट आणायला?
हा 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 हा. हो, बरोबर आहे. हो.
भले फायदा होईल नाही तर तोटा होईल.
हा.
हा
हो हो, 100% तसंच करायचंय.
हा.
हा.
आणि मग त्याच्यात हा.
आणि बरं का शेठ, हा तुमच्या युट्यूब चॅनलमुळे एवढा फायदा झाला की आपोआप फसवणूक थांबली आणि शेतकऱ्यांचे रेट वाढायला लागले व्यापाऱ्या.
हम्म हम्म हम्म. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
100%. त्याबद्दल शेतकऱ्यावर तुमचं फार मोठं उपकार आहे.
हो का, शेतकऱ्यावर माझे उपकार नाही, शेतकऱ्याचे उपकार माझ्यावरती आहेत. काय आहेत?
कसं कसं हो, कारण काय होतं माहित आहे का, आतापर्यंत सगळं अज्ञानातच गेलं शेतकऱ्याचं.
हा
आता चार पैसे व्हायला लागलेत शेतकऱ्याचे.
हा.
हा, त्याचा आता व्यापाऱ्यांना फायदा होईना ना जाग्यावर घेणार आहे.
हे बघा, एक लक्षात घ्या, एक शेतकऱ्याचा मुलगा, शेतकऱ्याचा भाऊ या नात्यानं मी एक शेतकरी कुटुंबातलाच आहे. आणि जर मी शेतकरी कुटुंबातला असताना मी माझ्या कुटुंबाच्या विरोधातच मी काहीतरी मनात ठेवून व्यापार करत असेल तर ते मोठं पाप असेल ना.
होय. हो, बरोबर आहे ना शेठ.
बरोबर आहे का नाही? आणि मग ते पाप आपण करू नये. जो कोण बी व्यापारी जाग्यावर घेणार असेल तो बी शेतकऱ्याचा मुलगा असेल, आडत्या म्हणून जो बी शेतकऱ्याचा मुलगा असेल, त्यांनी पहिल्यांदा शेतकरी जात जपावी.
हो हो, बरोबर आहे.
आणि ती शेतकरी जात म्हणजे आपल्याला कुठंतरी ज्या जातीतनं आपण पुढे आलेलो आहे आणि जातीसाठी त्या माती खाऊ नये, म्हणजे जी जात आहे ती जोपासावी, एवढं माझं तत्व आहे.
हो हो, बरोबर आहे.
हा, त्यामुळं हे जे तुम्ही म्हणताय ते वादळ जे तयार झालेलं आहे हे आज तुम्हाला ह्या वर्षामध्ये पुढच्या वर्षाचं उत्पादन काढून देतंय.
हो हो हो, 100.
म्हणजे मला माहित नाही की तुम्हालाही माहित नाही पुढच्या वर्षी काय होणार आहे, निसर्ग आपल्याला किती साथ देणार आहे. आज या वर्षी पाऊस झालेला आहे, पाणी जास्त झालेलं आहे, माल बाजारात जास्त आले, मंदी पडली, तर ती द्यावी कुणाला हा मोठा प्रश्न पडतो.
हो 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 ना.
हा, मग त्यावेळेस आज आपल्या मागे व्यापारी लागलेले आहेत, पण पुढच्या वेळेस आपल्याला व्यापाऱ्याच्या मागे लागावं लागेल.
हं. <chuckles> हो, न्या न्या माल म्हणा.
आणि न्या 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 माल, आणि ते म्हणणार नाही नाही आता माझी तिकडे तोड चालू आहे, ह्या रेटमध्ये असलं द्या.
हा, बरोबर आहे.
आता हा, म्हणून आता कितीही माल येऊ द्या, कितीही, पण देशाच्या बाहेर कसा माल जाईल ह्याच्यासाठी आमची डोकी लावलेली आहेत आता.
हा. हो हो, अगदी आनंद आहे शेठ, बरं झालं.
हो, देशाच्या बाहेर गेला पाहिजे. आणि ज्या दिवशी देशाच्या बाहेर जाईल त्या दिवशी आपल्या भारतात माल कमी पडला पाहिजे, अशी फळी तयार झाली पाहिजे.
हो हो. हं. हो हो, बरोबर आहे ना.
आणि ते नक्कीच होणार. आता नवीन नवीन जात विकसित होत आहेत, परदेशापर्यंत जाऊन टिकतायत.
हो हो
त्यामुळं हे आपलं स्वप्न आहे.
हो
उद्या काहीतरी मुलांची शिक्षण, मुलीचं लग्न किंवा आई वडिलांचे आजारपण, स्वतःची उद्दिष्ट, घर, गाड्या ह्याच्यातच पूर्ण करणार ना आपण.
हो होय की, आपल्याला काय दुसरं नाही ना.
दुसरं काय?
<chuckles> हो, हो.
त्यालाच मागायचे, त्याच पिकालाच मागायचे.
हो, हो.
हां. आता ह्याच्या अगोदर तुम्ही ज्यावेळेस 4-5 वर्षापूर्वी शेती केली होती, डाळिंब पिकवलं होतं, त्यावेळेस जागेवरच विकत होते की काही मार्केटमध्ये पण गेलेला होता तुम्ही?
हां. आज जाग्यावरच विकत होतो.
टोटल जागेवर विकत होता.
टोटल जाग्यावर विकत होतो. त्यावेळेस एवढं काय नव्हतंच मार्केटचं आमच्या लक्षात, असं होत होतं ना.
हां, म्हणजे मार्केटला
पण खरोखर तुमच्या तुमच्या या चॅनलमुळेच मलाच नाही पण अनेक शेतकऱ्यांच्या डोक्यात प्रकाश पडला. असं झालं, दुसरं.
<chuckles> म्हणजे महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा प्रकाश पडला.
हो, हो, 100%.
हां.
आणि आपल्या शेतकऱ्यासाठी कोणीतरी शेतकऱ्यासाठी प्रयत्न करणारा माणूस आहे. शेतकऱ्याला पिकवायचं माहित होतं आजपर्यंत, पण विकायचं ज्ञान कमी होतं.
हो, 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 हो.
असं होतं, दुसरं काय नाही.
हो, हो.
आता विकायचं कसं हे पण जर तुम्ही दाखवून दिलं, त्यामुळे एक गुरुचं काम तुम्ही शेतकऱ्याबद्दल खूप चांगलं केलं.
नाही का कोणतरी पायवाट तयार करतो असतो आणि त्या पायवाटणीच आपण रस्ता पाडत असतो. तसा ही पायवाट एक विचाराची चांगली पायवाट, चांगली मार्केटिंगची पायवाट, ज्यावेळेस आपण चांगल्या धोरणाकडे घेऊन चाललो तर नक्कीच वाट सुरू आहे, जेव्हा बरेचसे जण येतील आणि त्या विचारानं पुढे जातील असं माझं मत आहे.
हो, हो. हो. हो, अध्यात्मात ज्ञानोबा तुकोबाराय गुरु झाले आणि शेतकऱ्यांचे तुम्ही गुरु झाला.
अरे बापरे!
<chuckles> हा, माझा शब्द लक्षात ठेवा साहेब, बरं का हो.
<laughs> हां, हां, हां.
हा, अध्यात्मासाठी आपल्या महाराष्ट्र भूमीत ज्ञानोबा तुकोबाराय सगळ्यांचे गुरु झाले आणि शेतकऱ्यांचे गुरु तुम्ही झाला.
हां.
तुम्ही मार्ग दाखवला चांगला.
हां, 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 हां. हे बघा, विचार जर चांगले असतील तर परमेश्वर त्याच्या बुद्धीमध्ये अजून भर घालतो, त्याला अजून घासून घासून त्याचं एक चकाकी निर्माण करतो त्याच्या बुद्धीची. तेवढी चकाकी माझ्या बुद्धीत परमेश्वराने जर चांगल्या विचाराच्या माध्यमातून केली असेल तर मी त्या भगवंताचा आभार मानेन की आज तुकाराम महाराजांच्या नंतर तुम्ही महाराष्ट्रात माझ्या विचाराला जर प्राधान्य द्यायला लागला असेल शेतकऱ्याच्या नजरेमध्ये, तर एवढा मी मोठा नाहीये, पण त्यातला एक कणभर, एक काहीतरी वाटा हा चांगल्या विचाराचा तो आपण हे केला पाहिजे.
हो. हो. हो, हो. हो, हो. हो, हो.
नाहीतर जावे त्याची वंश तेव्हाची कळे.
हा, बरोबर आहे.
<laughs> जावे त्याची वंश.
नाही, शेतकऱ्याचं दुखणं काय आहे, नेमका आजार काय आहे ते तुम्ही ओळखला.
हां. हां, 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 हां.
पिकवल शेतकरी, शेतकऱ्याचे कष्ट करायचे भरपूर शेत तयार आहे, काही करेल ती पैसा कमवण्याचं, कारण त्याला दुसरं साधन नाही पैसा कमवण्याचं.
हो, हो. हो, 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 हो.
हा, पण त्याला मार्ग नव्हता फक्त विक्रीचा. विक्रीचं तुम्ही सगळं ज्ञान दिलं त्याबद्दल खरंच मी तर तुमचा आभारी आहे आणि सगळे शेतकरी असणार आहे.
नाही, हे बघा, सगळे शेतकरी राहण्यापेक्षा मी एक भूमिपुत्र आहे, एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला माझ्या एका कुटुंबाची व्यथा ही माझ्या नजरेसमोर असताना ही प्रत्येक गावागावातल्या कुटुंबातली व्यथा आहे आणि ती सुधारायसाठी कुठंतरी आपण 10-20 हजाराच्या जाऊन नोकऱ्या करतो आणि त्याचा गुलाम होतो.
<chuckles> हो.
त्यापेक्षा आपण राजा म्हणून जगायचं. आपण बळीराजा स्वतःला म्हणतो, पण राजासारखं जगता येत नाही. त्या बळीराजाचं कुठंतरी जीवनमान आपण जर उंचावलं तर मला असं वाटतंय की राजा म्हणण्याला आपण कुठंतरी हातभार लावतोय.
होय.
हो, हो.
घराघरात आपलं एक चांगलं आनंदाचं वातावरण व्हावं आणि उद्याचं भविष्य चांगलं राहावं हीच अपेक्षा आहे.
होय.
नोकऱ्या करून येण्यापेक्षा आपण शेती करून चांगलं जगावं. आणि पहिली गोष्ट, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मुलाला मुली देत नव्हती लोक.
बरोबर आहे.
शेतकरीच शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देत नव्हता.
हो, हो.
आज जिथं जिथं डाळिंब पिकतंय त्याच्या घरी करोडो रुपये, लाखो रुपये येत असतील, पण ते काहीतरी डोकं चालवणारं घर आहे, कुटुंब आहे, म्हणून आता मुली सुद्धा डाळिंबाच्या कुटुंबामध्ये लोक द्यायला लागली की बाबा उपाशी राहणार नाहीयेत.
हो, हो, हो. आणि तुमचा युट्यूब चॅनल बघून तर आणखी तयारी झाली मुलींच्या मला.
<laughs> ज्या मुली ऐकत असतील ते म्हणतील, हा बाबा सांगतोय ना, बरोबर सांगतोय, आपण त्या कुटुंबात गेलो तर आपण उपाशी राहू शकत नाही.
<laughs> हो. हो. हो, हो, हो. 100% खरं आहे.
हा?
हो, हो.
हे जरी विचार आम्हाला त्या दिले त्या.
अहो आता शेठ माझ्या घरी मुलगी आहे, बरोबर आहे का नाही?
हा.
मी ऐकत असताना ती पण बघितली, तिच्या सुद्धा मनात विचार येणारच आहे ना.
हो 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 हो.
कारण ना व्यथा शेतकऱ्याची.
नक्की नक्की.
हा.
एका सगळ्यांनाच नोकरदार मुलगा मिळेल गॅरंटी नाही, सगळ्यांनाच व्यावसायिक मुलगा मिळेल गॅरंटी नाही, पण सगळ्यांना, बऱ्याच जणांना शेतकऱ्याचा मुलगा आणि तो चांगल्या लेवलचा डाळिंब उत्पादनाचा मिळायसाठी माझ्यामुळं थोडा तरी हातभार लागेल आणि त्या अनेक कुटुंबामध्ये कुठेतरी सुख येईल
हा. हो. हम्म. हो. अहो 100. हो, हो, हो.
असं मला वाटतं.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी.
तुम्ही तुम्ही तुमचा पुणे पंढरपूर हायवे ला का नाही माझं दुकान आहे.
बर बर.
आला तर या ना शेठ भेटायला.
पुणे पंढरपूर हायवेला बांबुर्ड्यामध्ये.
हा नाही, पुणे पंढरपूर पालखी मार्ग आहे का नाही माऊलींचा, त्या पालखी मार्गावर शंकर सहकारी कारखाना, त्याच्या पुढल्या बाजूला.
हो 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 हो. हो, नातेपुतेमध्ये.
हा हा, इथं माळशिरस मध्ये दुकान आहे माझं.
बर. माळशिरस.
हा, सदाशिवनगर शंकर कारखाना ओलांडला का 1 किलोमीटर अंतरावर हायवेलाच आहे.
बर बर. नक्की येईल, नक्की येईल. काय नाव आणि आपलं संपूर्ण नाव?
संत कृपा मोटर गॅरेज. माझं नाव संजय दशरथ वाघमोडे.
संजय दशरथ वाघमोडे.
हा.
काही अडचण नाही.
हो.
मी नक्की येईल. आणि तुम्ही एवढं आवर्जून, म्हणजे आपली अजून ओळख सुद्धा नाही आपली डायरेक्ट, पण एवढं पोट भरून तुम्ही बोलला. आणि खरं तर ओळख म्हणजे आता तुमच्या हातातच दररोज आहे मी मोबाईलमध्ये, त्यामुळे माझी ओळख तुमच्यापर्यंत झाली, पण तुमची माझ्यापर्यंत एक वैचारिक ओळख आता एक 5-10 मिनिटात जरी झाली असेल तर ह्या 10 मिनिटात तुम्ही एवढं मनातलं जे काय भरभरून बोलला ती सर्वसामान्य शेतकऱ्याच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या.
हो हो. <chuckles> हा. हो. हा. आणि तुमचा फोन आला, तुमच्या संग बोललो मी, मला खूप आनंद झाला बरं का. <chuckles> हं.
नक्की नक्कीच. बघा, आनंद हा कधी होतो की ज्या वेळेस दोन्ही माणसं एक विचाराची कुठंतरी एकत्र येतात, त्यावेळेस त्या विचाराला कुठंतरी चांगली जोड मिळते आणि मग त्याचा आनंद मिळतो.
हो.
आता तुम्ही फोन केला आणि मी काहीतरी उदासीनतेने बोललो तर तुम्हाला त्याच्यात आनंद वाटायचा नाही, कारण मी त्या पद्धतीने तुम्ही त्या पद्धतीने बोलला तर मला समाधान वाटणार नाही.
हो, हो, हो.
पण आपल्या जिव्हाळ्याचा विषय, आपल्या कुटुंबाचा विषय, म्हणून मी जेवढं मला भरभरून बोलता येईल ते मी बोलत असतो. शेतकऱ्यांना जेवढी काही दिशा ही देण्याचा मी प्रयत्न करत असतो.
हो हो हो.
नक्कीच मी तुमच्याकडं आल्याच्या नंतर आपली भेट घ्यायला येईल आणि आपलाही काय मित्रपरिवार असेल त्यांना कमीत कमी सांगा की KD Chaudhari डाळिंब यार्ड पुणे हा युट्यूब चॅनल, त्याला लाईक करा, त्याला इतरांना पाठवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या फ्रीमध्ये माहिती.
हां हां. हो हो. अहो कालच माझ्याकडे शेतकरी दोघं चौघ जण आलते आणि मी त्यांना स्वतः एक तुमचा एवढं चॅनल दाखवलं, तुमची मुलाखत दाखवली, त्यांनी पण बघितली.
हा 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 हा
हो म्हणले, आम्ही पण दररोज बघतो म्हणले. असं झालं ना, म्हणजे जवळजवळ आमच्याकडचे तर सगळे शेतकरी बघ.
हा हा हा. हे पूर्ण राज्यात या, पूर्ण राज्यात तुम्ही नाशिक जिल्हा घ्या, धुळे जिल्हा घ्या, नाही तर तिकडं जालना घ्या, नाही तर संभाजीनगर घ्या, नाही तर सातारा घ्या, सांगली घ्या, नाही तर सोलापूर घ्या, पुणे घ्या, नगर घ्या, कोणत्या डाळिंबवाल्याकडे हा चॅनल नाहीये असा तुम्हाला क्वचित सापडणार.
हो हो. हम्म. हो हो हो.
आणि त्याचा त्या माणसाला फायदा होतो. भले आम्ही महाराष्ट्रातला माल नाही विकणार संपूर्ण, पण दिशा तर नक्की देणार.
हो हो. हो बरोबर आहे ना.
आणि सगळेच खराब नाहीयेत जागेवरचे. मी वारंवार का सांगतो की चांगले व्यापारी असेल तर ती खात्री करून जागेवर पण द्या, जेणेकरून त्याचे 2 रुपये बिचारायचे पुढे जाऊन फ्रेश मालात वाढत असेल तर त्यांना थोडंसं कुठंतरी चांगला माल मिळायला त्यांनाही प्राधान्य, फक्त आपला फायदा त्यांनी केला पाहिजे.
हं. हो हो. हो हो. चालेल.
नक्कीच मला आनंद वाटला आपल्याशी संवाद साधून आणि मी त्या साईडला आलो तर नक्कीच वाघमोडे मी भेटायला आपल्याला नक्कीच येईल.
हो, या रस्त्यावरच असतो मी सकाळी 10 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत दुकानापर्यंत दुकानात.
नक्कीच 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 येईल.
हा, ठीक आहे.
चालेल.
रामकृष्ण.
रामकृष्ण रामकृष्ण.